मुंबई महानगरपालिकेचा हॉस्पिटल लवकर सुरू करा, रुग्णालय लवकर सुरू करा, रुग्णालय लवकर सुरू करा, रुग्णालय लवकर सुरू करा, रुग्णालय लवकर सुरू करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. रुग्णालय लवकर सुरू करा, रुग्णालय लवकर सुरू करा, रुग्णालय लवकर सुरू करा.
आपला समाज मार्गदर्शकमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण गोरेगाव पूर्व या ठिकाणी जे रुग्णालय बांधलं आहे महानगरपालिकेने, त्या रुग्णालयाच्या बाबतीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आंदोलन करण्यात आलं होतं. आपल्यासोबत पक्षाचे पदाधिकारी आहेत, त्यांच्याकडे माहिती घेऊया. ते कशा प्रकारे आज आंदोलन केलं, काय माहिती?
सामान्यांचे बरेच विषय जे आहे आज प्रलंबित आहे, पण सत्ताधारी पक्ष जे आहे हे कुठेतरी या सगळ्या गोष्टींकडे पाठ करत आहे. या शहरामध्ये गेले 3 वर्ष झाले नगरसेवक नाही. सत्ताधारी पक्ष म्हणजे भाजपच्या वतीने या मुंबई महानगरपालिकेचं कामकाज केलं जात आहे. प्रशासकांच्या माध्यमातून मुंबई महानगरपालिकेचं कामकाज केलं जात आहे. पण आजही आपण त्या ठिकाणी पाहिलं तर आरोग्य सेवा असो, शिक्षण विभाग असो किंवा या ठिकाणी नागरिकांच्या रोजच्या दैनंदिन गोष्टी असो, या सगळ्यांकडे आज प्रशासन जे आहे बेजबाबदार झालेलं आहे. आणि म्हणूनच आज पी दक्षिण येथील वॉर्ड ऑफिसर यांची आम्ही भेट घेतलेली आहे. या ठिकाणी या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष श्री अजित रावराणे जी आहेत, त्याचप्रमाणे या तालुक्याचे अध्यक्ष जे ह्या सातत्याने हे नागरिकांचे जे विषय आहेत ते लावून धरत आहे, प्रशासनाकडून हे काम करण्यासाठी प्रयत्नशील राहिलेले आहेत. संघर्ष जरी त्या ठिकाणी निर्माण करण्यात आला म्हणजे अगदी एखादा कुठला विषय प्रशासनाच्या समोर आणताना पोलिसांना पुढे करून दडपशाही देखील या ठिकाणी सत्ताधारी पक्षाच्या वतीने होत असताना पण या ठिकाणचे आमचे तालुका अध्यक्ष श्री सचिन चव्हाण जे आहे ते आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या समवेत ह्या सगळ्या विषयाला त्या ठिकाणी संघर्षमय वातावरणाला सामोरे जात आहे. लोकांना अपेक्षित असणारं काम जे आहे हे प्रशासनाकडून खेचून आणण्याचं काम करत.
हे दुःखद आहे. विषय असा आहे की बाकी सगळ्या गोष्टी ठीक आहेत. आपल्याला माहिती आहे की देशामध्ये 80% लोक हे सार्वजनिक राशनवर अवलंबून आहेत असा एक अहवाल सांगतो. आणि अशा देशामध्ये ज्या ठिकाणी आरोग्याच्या समस्या खूप गंभीर आहेत, आपलं शहर आपल्याला माहिती आहे, मुंबई शहर हे याला जागतिक लौकिक आहे. मुंबई महानगरपालिका ही एक एशिया खंडातली सर्वात मोठी महानगरपालिका म्हणून तिचा लौकिक आहे. पण ज्या पद्धतीचा कारभार गेल्या 2-4 वर्षामध्ये चालला आहे, ज्याच्यावर संपूर्णपणे राज्य सरकारचा अंकुश आलेला आहे, सरकार जे सांगेल ते प्रशासन ऐकते अशी गत आहे, लोकांचे हाल होत आहेत. ही जी इमारत आहे गोरेगावची, ज्या ठिकाणी आम्ही आज आंदोलन केलं, ही म्हणजे हीच आपल्या पूर्वेची, ते 1.5 वर्षाहून अधिक काळ ती इमारत बनून तयार आहे. पण नागरी सेवेसाठी तुम्ही, रुग्णांच्या सेवेसाठी तुम्ही दिलं. आता रुग्णसेवा ईश्वर सेवा, बाकी सगळे विषय सोडा. आता आम्हाला असं समजण्यात आलं की कॉर्पोरेशनने अजून ते कसं चालवायचं त्याचं टेंडर काढलेलं नाहीये. कोणासाठी थांबले? थांबले कोणासाठी?
हा बाकी सगळ्या विषयाच्या पलीकडे जाऊन मानवतेला धरून हा विषय होता. त्यामुळे हे आपल्याला माहिती आहे की सिद्धार्थ हॉस्पिटल गोरेगावचं हे बंद आहे.
बंद आहे.
आता सिद्धार्थ बंद आहे, इथल्या लोकांना एकतर आम्हाला कांदिवलीला वेस्टच्या लोकांना जायला लागतं, नाही तर मग आपला ट्रॉमा.
क्रमांक आहे.
आणि हे जर का इमारत आपली एवढी बनवून तयार आहे, मग आपण कोणाची वाट बघतोय? ते जे उद्घाटन करायचं, काय करायचं, ज्याला बोलवायचं त्याला बोलवा, करून टाका, संपवून टाका, पण रुग्णांना तिथे सेवा द्या, एवढी आमची कळकळीची त्यांना आम्ही विनंती केली. की
आता महानगरपालिकेचे जे सहाय्यक आयुक्त आहेत, ते तुम्हाला भेटल्यानंतर काय त्यांनी प्रतिक्रिया काय दिली?
मला त्यांनी आश्वासन दिलं की आता तू सोमवारी ये ह्या विषयाला घेऊन. मला सांगण्यात जे आलं, जसं रुग्णालयाचा विषय तुम्हाला सांगितला, इतर विषयाशी संबंधित विषयाचा ते आता अभ्यास करतील, त्या संबंधित अधिकाऱ्यांना ते बोलवणार आणि सोमवारी मला 2:30 वाजता या विषय घेऊन आणि त्याच्याशी संबंधित माणसांना घेऊन मला बोलवलं, तर 2:30 वाजता मी पुन्हा त्यांचे विषय घेईन. आज मुंबईच्या अध्यक्षा राखी जाधव या विषयाला पुढाकार द्यावा, त्याचं गांभीर्य लक्षात यावं म्हणून आलेले आहे. आमच्या संघटनेचे अध्यक्ष आहेत, पण आम्हाला पण त्यांना सांगावं लागतं ही समस्या आम्ही सांगतोय ते ऐकत नाही. आज आम्ही आंदोलन करतो, अनेक ज्येष्ठ लोक जाताना उभं राहून थांबले, आम्हाला म्हणले फार चांगला विषय तुम्ही लोकांच्या समोर आणलाय. त्याच्यामध्ये वैयक्तिक आमचं काय नाही, पण रुग्णालय न सुरू करणं ह्याच्यापेक्षा खेदजनक गोष्ट कुठलीच नाही. कारण प्रॉब्लेम असा आहे की मुंबई महानगरपालिकेचं काम आहे पाणी पुरवणं, शिक्षण देणं, त्यानंतर हा विषय लोकांच्या रुग्णात. आता ह्याच्यामध्ये जर का तुम्ही हलगर्जीपणा करत असाल आणि सगळा लक्ष आपल्याला फक्त सुशोभीकरणात द्यायचं असेल की चौक कसे बनवायचे, तुम्ही बघा मुंबईमध्ये हल्ली चौक खूप सुंदर बनतायत, कारण जे डेकोरेटर, गणपतीच्या डेकोरेटर लोकांचं जे काम आहे ते हल्ली महानगरपालिका करते सुशोभीकरण, कारण त्यांचं सगळ्यात जास्त इंटरेस्ट हा हल्ली सुशोभीकरणावर आहे. नागरी सुविधेमध्ये पायाभूत सुविधा आहेत त्याच्यामध्ये त्यांचं लक्ष फार कमी आहे. ही शोकांतिका आहे.
धन्यवाद. तरी सोमवारी तुम्ही येऊन त्यांना
सोमवारी आम्ही येऊन पुन्हा त्या गोष्टीचा फॉलोअप घेऊ आणि पुढे ते काय सांगतायत ते आम्ही ऐकू आणि तसंच लोकांना सांगू.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा, सचिन चव्हाण साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.